मित्रांनो, उद्या बजेट आहे आणि आज मार्केट चांगलं प्लसमध्ये बंद झालेलं बघू शकता. सातशे चाळीस अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये, जवळपास एक टक्का. निफ्टी फिफ्टी हा दोनशे अठ्ठावन्न अंकानं वाढलेला आहे, एक पॉईंट अकरा टक्के. आणि तेवीस हजार पाचशेचा जो रजिस्टन्स त्याला फेस करायचा होता तो क्रॉस क्रॉस करून निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या वर बंद झाला आहे. म्हणजे इथून पुढे निफ्टीला रिव्हर्सल मिळालं असं म्हणायला हरकत नाही. निफ्टी पाचशेच्या वर जर क्लोज झाला असेल तर इथून तो वर जाऊ शकतो. म्हणजेच उद्या मार्केट प्लस होण्याची शक्यता ही आता वाढलेली आहे, कारण निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या वर बंद झालेला आहे. आपण काल परवा चर्चा केली होती, निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवला होता की तेवीस हजार पाचशेच्या वर निफ्टी जर बंद झाला तर निफ्टी तिथून वर फिरू शकतो आणि तो आज तेवीस हजार पाचशेच्या वर बंद झालेला आहे. निफ्टी बँक दोनशे पंच्याहत्तर अंकानं वाढलेला आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एक पॉईंट एकोणनव्वद टक्के, जवळपास दोन टक्के वाढला, नऊशे सत्त्याण्णव अंकाची वाढ आहे निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये. स्मॉल कॅपही बघू शकता, निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड हा दोन पॉईंट अकरा टक्के वाढलेला आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये आज चांगली वाढ झाली, तीनशे पन्नास अंकानं निफ्टी स्मॉल कॅप वाढलेला आहे आणि जसा ओपन झाला तसा सारखा वर जात राहिलेला आहे निफ्टी स्मॉल कॅप. आज माझा पोर्टफोलिओ प्लसमध्ये होता, तुमचा पोर्टफोलिओ प्लसमध्ये होता आणि होता तर किती टक्के होता तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. माझा पोर्टफोलिओ हा दोन टक्क्यापेक्षा जास्त प्लसमध्ये होता. शेअर बाजारातील ठळक मुद्दे. सामान्य अर्थसंकल्पापूर्वी बाजारात मोठी वाढ झाली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी सुमारे एक टक्क्याच्या वाढीसह बंद झाले. बी एस ईचे सर्व क्षेत्र निर्देशांक वाढत असताना मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये चांगली वाढ झाली. F M C G, realty, auto शेअरमध्ये खरेदी खरेदी झाली. बँकिंग निर बँकिंग धातू निर्देशांक वाढीसह बंद झाले आणि व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स हा सातशे एक्केचाळीस पॉईंट्स वाढला. निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या वर बंद झाला. सर्व क्षेत्र हिरव्या रंगात राहिलेले आहेत. आता उद्या बजेट आहे, तर बजेटच्या दिवशी आपण कोणत्या शेअरवर फोकस करायला पाहिजे त्याची एक बातमी आहे. कोणते कोणते क्षेत्र आहेत आणि बजेटमध्ये त्याचा त्या क्षेत्राला काय फायदा होऊ शकतो ती बातमी तुम्हाला दाखवतो. त्यांनी जे शेअर सांगितले त्या शेअरवर लक्ष ठेवायला पाहिजे असं नाही, आपणही ज्या शेअरचा अभ्यास केलेला आहे त्या शेअरवर आपण लक्ष ठेवू शकतो. बजेट स्टॉक्स दिवसभरात या पंचवीस समभागावर गुंतवणूकदाराची नजर असेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या एक फेब्रुवारी रोजी संसदेत सामान्य अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर करणार आहेत. म्हणजे उद्या मार्केट चालू आहे. आता सांगायचं राहिलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे मी की उद्या सकाळी मार्केट चालू राहणार आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांचा हा आठवा अर्थसंकल्प असेल. यावेळच्या अर्थसंकल्पात विकास, पायाभूत सुविधा आणि भांडवली खर्चावर अधिक लक्ष दिले जाईल अशी अपेक्षा आहे. अशा परिस्थितीत या दिवशी काही क्षेत्र आणि विशिष्ट कंपन्या शेअर बाजाराच्या नजरेत असतील.
कॅपेक्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे क्षेत्र आहे. हे शेअर असतील फोकसमध्ये. L and T, UltraTech cement. बजेटनंतर capex आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात नवीन शक्यता दिसू शकतात. लोकसभा निवडणुकीच्या अनपेक्षित निकालानंतर या क्षेत्राचा विकास मंदावण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र सरकारने पायाभूत सुविधाच्या प्रकल्पावर भर दिल्यामुळे त्यात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. एल अँड टीसाठी मजबूत ऑर्डर बुक त्याला चांगल्या स्थितीत ठेवते. नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन, प्रधानमंत्री गतिशक्ती आणि भारतमाला योजनासारख्या योजनामधून अल्ट्राटेक सिमेंट देखील फोकसमध्ये असेल. याशिवाय सिमेंट क्षेत्रासाठी जी एस टीमध्ये प्रस्तावित कपातही या क्षेत्राला क्षेत्राला आधार देऊ शकते. त्याच्यानंतर आहे रस्ते आणि बांधकाम. या साठ्यावर लक्ष राहील, या शेअरवर लक्ष राहील. के एन आर कन्स्ट्रक्शन, आपण हा शेअर मागं पाहिला होता. अशोका बिल्डकॉन हा तेवढा मला तेवढा चांगला वाटत नाही, पण तुम्ही तुमचं ठरवू शकता अभ्यास करून कोणता घ्यायचा किंवा नाही. तर रस रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय बजेटमध्ये पाच ते सहा टक्क्यांनी वाढ होऊ शकते. महामार्ग प्रकल्पामध्ये खाजगी गुंतवणुकीला चालना देण्यासाठी बिल्ड ऑपरेट हस्तांतरण म्हणजे बी ओ टी मॉडेलला प्राधान्य दिले जाऊ शकते. के एन आर कन्स्ट्रक्शन आणि अशोका बिल्डकॉन यांना M O R T H धोरणाचा फायदा होण्याची शक्यता आहे. तथापि भूसंपादन आणि नियामक अडथळ्यांमुळे अल्पकालीन आव्हाने राहू शकतात. त्याच्यानंतर संरक्षण क्षेत्र. हिंदुस्तान एरोनॉटिक्स म्हणजे H A L, Bharat electronics B E L. सरकारने दोन हजार पंचवीस हे संरक्षण क्षेत्रासाठी सुधारणेचे वर्ष म्हणून घोषित केले आहे आणि या अंतर्गत आधुनिकीकरण आणि स्वदेशीकरणावर भर दिला जाईल. यावेळी संरक्षण अर्थसंकल्पात इलेक्ट्रॉनिक्स, लष्करी वाहने आणि विमानावर अधिक खर्च होण्याची शक्यता असून त्याचा फायदा संरक्षण उत्पादक कंपन्यांना होऊ शकतो. एच ए एलला वर्ष दोन हजार चोवीसमध्ये चाळीस हजार कोटी किमतीच्या नवीन ऑर्डर मिळाल्या होत्या आणि दोन हजार पंचवीसमध्ये आकडा साठ हजार कोटीच्या पार होऊ शकतो. त्याचवेळी संरक्षण बाजारपेठेतील बी ई एल भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचा बाजार हिस्सा गेल्या चार वर्षापासून सातत्याने वाढत आहे आणि तो आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये बारा पॉईंट आठ टक्क्यावर पोहोचला आहे. ही कंपनी संरक्षण क्षेत्रात मोठी भूमिका बजावण्यास तयार दिसते. त्याच्यानंतर आहे रेल्वे. रेल्वेच्या क्षेत्रामध्ये आर व्ही एन एल लिहिलेलं आहे, बी ई एम एल लिहिलं आहे, I R F C. Railway क्षेत्राला या अर्थसंकल्पात पंधरा ते अठरा टक्के अधिक अर्थसंकल्पीय वाटप मिळण्याची शक्यता आहे. वंदे भारत ट्रेनचा विस्तार आणि चाळीस हजार डबे अपग्रेड करण्याची योजना आखण्यात आली आहे. मनी कंट्रोलने यापूर्वी एका अहवालात सांगितले होते की दोन हजार पंचवीस सव्वीससाठी रेल्वेला दोन पॉईंट नऊ ते तीन लाख कोटी रुपयापर्यंत बजेट दिले जाऊ शकते. R V N L, B E M L आणि I R F C या रेल्वेच्या विस्तार आणि आधुनिकीकरणाच्या योजनाचा फायदा रेल्वेच्या क्षेत्रामध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर रिअल इस्टेट. त्याच्यामध्ये ओबेरॉय रियालिटी, पी एन बी housing म्हणजे बांधकाम क्षेत्रामधले A A V S A S financiers वाढत्या बांधकाम खर्चामुळे आणि परवड परवडणाऱ्या घराच्या कालबाह्य व्याख्येमुळे या क्षेत्राला अडचणी येत आहेत. परवडणारी घरेचे निकष बदलणे, अधिक करमाफी, अनुदान आणि उद्योगाचा दर्जा यासारख्या गृहनिर्माण प्रकल्पांना चांगला चालना देण्यासाठी सरकारने अर्थसंकल्पात पावले उचलली तर या क्षेत्राला दिलासा मिळू शकतो. त्याच्यामध्ये पी एन बी हाऊसिंग आणि आवास फायनान्ससारख्या समभागांना या पॉलिसी समर्थनाचा फायदा होण्याची शक्यता आहे. याशिवाय असाही अंदाज लावला जात आहे की सरकार प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत क्रेडिट लिंक्ड सबसिडी स्कीम पुन्हा सुरू करेल, त्यामुळे या क्षेत्राची मागणी वाढू शकते. त्याच्यामध्ये आपल्याला आवास फायनान्स ही कंपनी चांगली आहे, या कंपनीचा नफा सतत वाढत आहे. त्याच्यानंतर F M C G F M C जीमध्ये कोणते क्षेत्र आहेत? एच यू एल दिलं त्यांनी, I T C दिलं आहे, डाबर दिलं आहे, मॅरिको दिलं आहे, इमामी दिलं आहे. आपण ह्या कंपन्या सहसा बघत नाही. वापराला प्रोत्साहन देण्यासाठी लोकांकडे अधिक पैसे खर्च करणे आवश्यक आहे आणि यासाठी सरकारकडून कर कपात आणि स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढ यासारखी पावले उचलली जाऊ शकतात आणि हे जर झालं तर मार्केट निश्चित उद्या वर जाईल. याशिवाय इंधनावरील उत्पादन शुल्क कमी करण्याच्या उपायामुळे महागाईचा दबाव आणखी कमी होऊ शकतो आणि घा ग्राहकाचा खर्च वाढू शकतो. त्याच्यानंतर ग्रीन एनर्जीमध्ये ग्रीन एनर्जीमध्ये बघू शकता वारी एनर्जी, त्याच्यानंतर आयनॉक्स विंड आहे, N T P C green आहे, अदानी ग्रीन आहे, त्याच्यानंतर बोरोसिल रिन्युएबल आहे. हे हे दोन हजार तीसपर्यंत पाचशे जी डब्ल्यू नवी नवनिक नवीकरणीय ऊर्जेचे उद्दिष्ट ठेवले आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या आठ महिन्यात म्हणजे एप्रिल नोव्हेंबर दोन हजार चोवीस भारतात पंधरा जी व्ही नवीन आणि सौर पवन ऊर्जा क्षमता जोडण्यात आली आहे, जी मागील वर्षीच्या याच कालावधीत दुप्पट आहे. पी एम कुसुम आणि ग्रीन हायड्रोजनसारख्या योजना या क्षेत्राला बळकटी देत आहेत. दरम्यान भारताच्या सौर क्षेत्रातही जोरदार वाढ होत आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेसारख्या योजनाच्या माध्यमातून छतावरील सौर ऊर्जा क्षमता वाढवण्यावर भर दिला जात आहे. त्यामुळे ग्रीन एनर्जीवरही लक्ष असायला पाहिजे. मित्रांनो, उद्या मार्केट जसं जसं बजेटचं वाच वाचन चालू राहील तसं तसं मार्केट कधी वर जाईल तर कधी खाली येईल. ज्या ज्या वेळेस ते खाली येईल त्या त्यावेळेस जर आपल्या पोर्टफोलिओमधल्या कंपन्या जर आपल्याला खालच्या लेवलला भेटत असतील तर त्या खरेदी करायला हरकत नाही, कारण प्रॉफिट घेणं वाढवणाऱ्या कंपन्या असतील तर त्या आपल्याला ह्या झटक्यामध्ये खाली मिळू शकतात. खाली आपण लोअरला ऑर्डर टाकून ठेवली तर आपला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. चला आता पुढं बघूया ॲस्ट्रल. ॲस्ट्रलचे काल निकाल आलेले आहेत. निकाल एवढे काही इथं आपल्याला पाहिले तर चांगले वाटत नाही. दोन टक्क्याची सेल्समध्ये वाढ आहे आणि प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट गेल्या वर्षी एकशे तेरा करोड होतं आहे, आता एकशे तेरा करोड आहे. मागच्या क्वार्टरमध्ये एकशे नऊ करोड होतं, म्हणजे एवढी काही मोठी वाढ नाही, परंतु शेअरमध्ये चांगली वाढ झालेली आज आपण बघू शकतो. दोन पॉईंट अडुसष्ट टक्के आज शेअर वाढलेला आहे, पंधराशेच्या पुढं हा ॲस्ट्रल निघालेला आहे.
त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स. ज्योती रेजिन्सचे काल निकाल आले. निकाल तर इथं आपल्याला चांगले दिसतात. पंधरा टक्क्याची सेल्समध्ये वाढ आहे आणि सोळा टक्क्याची प्रॉफिटमध्ये वाढ आहे. पण ज्योती रेजिन्सचे निका रिझल्ट जर पाहून आजचं मार्केट कसं चाललं तर बघू शकता, आज जवळपास दीड टक्का हा मायनस झाला आहे, बाराशे तीसवर हा आलेला आहे. त्याच्यानंतर आवास फायनान्सचे काल रिझल्ट आले होते. बघू शकता, आवास फायनान्सचे रिझल्ट सतत ह्या कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे. ही कंपनी जेव्हा चालायला लागेल ना तर पैसे काही दिवसातच आपले दुप्पट तिप्पट चारपट करू शकते. सतरा टक्क्याचे सेल्स वाढलेले आहेत आणि सव्वीस टक्क्याचं नेट प्रॉफिट ह्या कंपनीचं वार्षिक वाढ ह्या कंपनीमध्ये आपण बघू शकतो. तर आवास आज कसा चालला आहे तर जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. इथं बघू शकता सतराशे चौदावर आवास ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. त्याच्यानंतर वारी, वारीचे निकाल तुम्ही इथं बघू शकता. तीनशे एकाहत्तर टक्क्याची वाढ आहे, म्हणजे ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली वाढ प्रॉफिटमध्ये आणि सेल्समध्ये एकशे सतरा टक्क्याची वाढ आहे. रिझल्टचा परिणामही बघू शकता. वारी आज किती वाढलेला आहे, जवळपास नऊ टक्के वारी वाढलेला आहे. दोन हजार तीनशे ब्याण्णववर हा वारी एनर्जी हा ट्रेड करत आहे. वारी एनर्जी इथं बघू शकता, वरी पण इथं नाव आहे वारी रिन्युएबल नाही तर वारी एनर्जी हा शेअर आहे. तर आज तो नऊ टक्के जवळपास वाढलेला आहे. त्याच्यानंतर आता निकाल आले आहेत जे की मी व्हिडिओ बनवण्याच्या आधी हे दोन निकाल पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँक ह्या बँकेचे निकाल आलेले आहेत. निकाल इथं आपल्याला तेवढे काही चांगले दिसत नाहीत. याचा अपेक्षित चार्ट मला भेटला नाही. तेरा टक्क्याची वाढ सेल्समध्ये आहे तर सदुसष्ट टक्के प्रॉफिट डाऊन झालेलं आहे वार्षिकमध्ये, जे की मागच्या वर्षी दोनशे दोन करोड होतं ते सहासष्ट करोडवर आलेलं आहे. म्हणजे ह्या कंपनीला उद्या फटका बसू शकतो असं प्रॉफिटवरून दिसत आहे. त्याच्यानंतर ॲप्टस व्हॅल्यू हाऊसिंग फायनान्स ह्या कंपनीचे प्रॉफिट इथं आपल्याला चांगले बघायला मिळू शकतात. एकवीस टक्क्याची प्रॉफिटमध्ये वाढ आहे, अठ्ठावीस टक्क्याची सेल्समध्ये वाढ आहे. या कंपनीला उद्या चांगला फायदा होऊ शकतो. आणि पण प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जर काही त्यांच्या घोषणा झाल्या तर ह्या कंपन्याला जर फायदा होत असेल तर ह्या कंपन्या उद्या चांगल्या वाढू शकतात. उद्या रेल्वेच्याही काही घोषणा होतील, त्याच्यामध्ये रेल्वेच्या क्षेत्रालाही फायदा होऊ शकतो. तर रे टॅक्स मेको रेल ह्या शेअरचे ह्या कंपनीचे निकाल आताच आलेले आहेत. बघू शकता एकशे एकावन्न एकावन्न टक्क्याची प्रॉफिटमध्ये वाढ आहे आणि अठ्ठेचाळीस टक्क्याची सेल्समध्ये वाढ आहे. हे आता जे शेवटी तीन सांगितलेत, दोन बँका आणि हा एक शेअर, हे आत्ता निकाल आलेत क श मार्केट बंद झाल्यानंतर, तर ह्याचे परिणाम आपल्याला उद्या पाहायला मिळतील. तर रेल्वे क्षेत्रामध्ये घोषणा झाल्यास ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो आणि प्रॉफिटही या कंपनीचं चांगलं वाढलेलं आहे. तर ह्या क्षेत्रावर तुम्ही उद्या ह्या शेअरवर लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.